हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं R Marathi Techवर. मित्रांनो, Bigg Boss Marathi मोबाईलवर कसं पाहायचं ते आज बघणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ॲप ओपन करायचं आहे. तर इथं प्ले स्टोअर ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये टाकायचं आहे जिओ टी व्ही. तर मित्रांनो, इथं मी जिओ टी व्ही टाकून घेतो. आणि मित्रांनो, जर तुमचा जिओचा सिम कार्ड नसेल किंवा तुमच्याकडे जिओचा नंबर नसेल तर तरी पण तुम्ही हे ॲप्लिकेशन वापरू शकता. ते कसं वापरायचं मी तुम्हाला शेवट सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप न करता. तर मी आता डाउनलोडला टाकला आहे आणि इथवर व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच टेक्निकल आणि माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर मित्रांनो, इथं आपली ॲप्लिकेशन डाउनलोड होत आहे. तर इथं डाउनलोड आता होईल, शंभर टक्के झालेली आहे. तर इथं इन्स्टॉलला पडलेली आहे. तर पहिल्यांदा आपल्याला इथं इन्स्टॉल होऊन देऊ द्या. तर आपली इथं ॲप इन्स्टॉल झाली आहे, तर ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला परमिशन मागेल, तर तुम्हाला परमिशन द्यायची ती. आता इथं परमिशन मागत नाही, इथं स्कॅन करताय, तर इथं स्कॅन होऊन देऊ द्या. खाली तुम्हाला ओपनचा ऑप्शन येईल परत एकदा, तर ओपन करायचं आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन ओपन झाले झाले असं तुम्हाला दिसेल, तुम्ही पाहू शकता. इथं पहिल्यांदा एक जाहिरात येईल, ही जाहिरात तुम्हाला कट करायची. वरती गुणुलेचं चिन्ह असेल तिथनं कटचं चिन्ह असेल त्याच्यावर क्लिक करून करायची कट. त्यानंतर मित्रांनो, असं तुम्हाला इंटरफेस ओपन झालेलं दिसेल. तर तुम्ही इथं पाहू शकता, इथं साईडला तुम्हाला असा साईडला घ्यायचं एक ऑप्शन आहे, ते तुम्हाला साईडला साईडला न्यायचं आहे आणि बिग बॉसचा जिथं व्हिडिओ दिसेल तिथं थांबायचं आहे. तर इथं पाहू शकता, इथं बिग बॉस आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता लॉग इन म्हणून एक ऑप्शन येईल. तर तुम्हाला पहिल्यांदा तुमचा नंबर लॉग इन करायचा आहे. तर इथं जिओचाच नंबर फक्त यूज करू शकतो आपण. जर तुमचं कार्ड जिओचं नसेल तर तुमच्या घरात कोणाचं तर जिओचं किंवा तुमच्या मित्राचं जिओचं नंबर असेल त्या नंबरने तुम्ही लॉग इन करायचं आहे. आणि इथं O T P get O T P म्हणून खाली ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्या जिओ नंबरच्या कार्डवर तुम्हाला ओ टी पी येईल, त्या ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. जर तुमचं जिओचं कार्ड नसेल तर तुम्ही मित्राचं किंवा तुमच्या घरातला कुणाचंही असू शकतं, त्याच्यावर तुम्ही करू शकता आणि बघू शकता. तर इथं मी सबमिट केलं आहे, तर आता आपलं इथं ओपन होऊन जाईल. तर मी इथं प्ले करतो. प्ले केल्यानंतर पहिल्यांदा एक जाहिरात येईल. तर हे पहिल्यांदा हे असं आलं तर कट करायचं. हे पाहू शकता इथं जाहिरात आली, तर ही जाहिरात मी थोडीशी फास्ट फॉरवर्ड करतो आणि जाऊन देतो पुढं. तर पाहू शकता मित्रांनो, इथं आपली बिग बॉस चालू झालेला आहे. तर इथं तुम्ही मागं पुढं पण घेऊ शकता, तुम्हाला जो एपिसोड बघायचा आहे तो बघू शकता. इथं खाली पाहू शकता, इथं चौदा तारखेची इथं डेट दिलेली आहे, म्हणजे हा चौदा तारखेचा एपिसोड आहे. त्यानंतर तुम्ही मोठं पण करू शकता. साईडला जे एक्सपांडचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करून तुम्ही आडवं पण बघू शकता. पाहू शकता हे जी क्वालिटी किती फुल एच डी क्वालिटी आहे मित्रांनो. फुल एच डी क्वालिटीमध्ये तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर मी परत हाय तसं करतो, कारण बाकीचे जे एपिसोड आहेत मागचे ते कसे बघायचे ते तुम्हाला दाखवतो. तर पहिल्यांदा मी बारीक करून घेतो स्क्रीन. आणि हा चौदा तारखेचा जो एपिसोड आहे तो तुम्ही पळून सुद्धा बघू शकता, म्हणजे पुढे घेऊन सुद्धा बघू शकता. इथं खाली जे बटन आहे ते ओढून असं पुढे घेऊ शकता आणि पाहू शकता. हे बघू शकता की तुम्ही इथं पुढं आलेला आहे. तर तुम्हाला तुमच्या ह्याने तुम्ही हे पाहू शकता व्हिडिओ आणि दुसरे जे बाकीचे तारखेचे जे एपिसोड आहेत ते तुम्ही इथं खाली पाहू शकता. तर मी इथं पहिला जो एपिसोड आहे तो ओपन करतो. तर इथं पाहू शकता, हा जो पहिला एपिसोड आहे म्हणजे अकरा तारखेला सीझन सिक्सचा marathi Bigg Boss season सिक्सचा एपिसोड आलेला होता. तर इथं जाहिरात लागते पहिल्यांदा, जाहिरात तुम्हाला जाऊन द्यायची. आणि हे बघू शकता खाली जे चार व्हिडिओ आहेत ते चार एपिसोड झालेले आहेत आत्तापर्यंत. तर मी इथं व्हिडिओ पळवून देतो. तर इथं तुम्हाला समजा दुसरीच मालिका लागली तर काय करायचं बघा, तुम्ही स्क्रीनवर टॅप करायचं आहे. स्क्रीनवर टॅप केल्यानंतर जी खालची लाईन आहे ती अशी पुढं ओढून घ्यायची, म्हणजे जी बिग बॉसच्या आधी जी मालिका लागते ना ती स्टार्टिंगला लागते आणि नंतर तुम्ही इथं पुढं ओढून घेतल्यानंतर तुम्ही जो एपिसोड आहे तो पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांमध्ये शेअर करा. आणि मित्रांनो, बिग बॉस सिक्समधील तुमचा आवडता व्यक्ती कोण आहे, तुमचा आवडता कंटेस्टंट कोण आहे ते कमेंटमध्ये कळवा आणि भेटूया अशाच पुढल्या व्हिडिओमध्ये.